नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये चिकन मटणालाही मागे सारणारी सुरणाची चमचमीत आणि रसरशीत भाजी पाहणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे, चवीला अप्रतिम आहे. एकदा बनवल्या पुन्हा पुन्हा बनवाल आणि औषधी गुणधर्माने परिपूर्ण अशी ही सुरणाची भाजी पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी सुरण घेतलेलं आहे. तर सुरण इथे मी पाव किलोच्या आसपास घेतलेला आहे. तुम्हाला जितका सुरण भाजी बनवायची तितका घेतला तरी चालेल. तर सुरणाला जो काही पाठीकडचा भाग असतो मातीचा किंवा सालीचा, तो सुरीच्या साहाय्याने छान असा काढून घ्यायचा आहे. तर ही सुरण अतिशय औषधी गुणधर्माने परिपूर्ण असतात. नक्की एकदा तरी ह्याची भाजी अशा प्रकारे करून पहा. चिकन मटण विसरून जाल इतकी चविष्ट ही सुरणाची भाजी बनते. तर सुरण छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि जे मध्यम आकाराच्या 1-1 इंचाच्या अशा प्रकारे फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि एका भांड्यामध्ये सुरण बुडेल इतपत पाणी घेऊन त्यामध्ये चिंच टाकलेली आहे. चिंचेच्या ऐवजी तुम्ही लिंबाची फोड किंवा कोकम किंवा कोकम आगळ किंवा लिंबाचा रस जरी वापरला तरी चालेल. फोड किंवा तुम्ही रस वापरू शकता, कारण सुरणाला एक खाजरेपणा असतो, तो जाण्यासाठी आंबट एखादा पदार्थ वापरायचा आहे. तसे मीठ टाकायचे आहे पाव लहान चमच्याने. छान 10 मिनटं आपल्याला सुरण शिजवून घ्यायचे आहे. तर ह्यासाठी एक वाटण बनवूया. तर एका कढईमध्ये 1 चमचा तेल घेऊन उभा चिरलेला कांदा घेतला एक मोठ्या आकाराचा, तर तो छान आपल्याला सोनेरी रंगावर असा लालसर भाजून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये आपल्याला सुके खोबरे घ्यायचे आहे एक मूठभर. इथे ह्या वाटणाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. खोबरे छान सोनेरी रंगावर भाजून झाल्यानंतर लसूण व अद्रक टाकलेले आहे, तेही यामध्ये अर्धा मिनिट परतणे. आणि ह्यातच आपल्याला एक मूठभर कोथिंबीर काड्यासकट घ्यायची आहे आणि हे आपल्याला मसाला थंड करून वाटून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मसाला वाटे भाजेपर्यंत आपला सुरण छान 80% शिजलेला आहे आणि मसालाही पूर्णपणे थंड झालेला आहे. तर हा मसाला थोडेसे पाणी टाकून छान याचे वाटण बनवून घ्यायचे आहे. चला तर सुरणाच्या भाजीला सुरुवात करूया. तर एका टोपामध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर कढीपत्त्याची काही पाने, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर, इथे कांदा लसूण मसाला घेतला आहे 1.5 चमचा. इथे तुम्ही कोणतेही लाल तिखट वापरले तरी चालेल. हळद घेतले अर्धा लहान चमचा, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर, धने पावडर टाकले 1 चमचा, भाजलेल्या जिऱ्याची पावडर अर्धा चमचा. तसे इथे मी घरगुती कांदा लसूण मसाला वापरला आहे म्हणून इथे मी गरम मसाला वापरणार नाही. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही इथे गरम मसाल्याचा वापर करू शकता. मसाले छान अर्धा मिनिटभर परतल्यानंतर जे वाटण आपण कांदा खोबऱ्याचे केलेले होते ते ह्यामध्ये टाकून छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्यामध्ये परतायचे आहे.
तर हे मसाला परतताना मसाला छान परतण्यासाठी किंवा खाली न लागण्यासाठी त्याच मिक्सर भांड्यामध्ये थोडेसे गरम पाणी घेऊन ते ह्यामध्ये मिक्स करत आहे आणि छान ह्यामध्ये जे मसाले टाकले होते ते छान शिजवून घ्यायचे आहेत. तर हा नक्की तुम्ही ही सुरणाची भाजी एकदा करून पहा, अतिशय अप्रतिम चविष्ट लागते आणि बनवायलाही पहा अतिशय सोपी आहे. तर मसाल्याला छान तेल सुटल्यानंतर जे आपण सुरण शिजवून घेतले होते ते ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे सुरण तुम्ही 80% किंवा पूर्णपणे शिजवून घेतले तरी चालेल. पूर्णपणे जर शिजवले तर ह्या मसाल्यामध्ये अवघे 5 मिनटं जरी शिजवले तरी मसाला आतपर्यंत छान शिजला जातो. तर इथे आवश्यकतेनुसार घरी गरम पाणी टाकून मिक्स केलेले आहे आणि मीठ टाकलेले आहे चवीनुसार. आपण सुरण शिजवताना मीठ टाकले होते त्यानुसार चवीनुसारच इथे मिठाचा वापर करणे. तर इथे भाजी आपल्याला गॅसची फ्लेम लो करून 10 मिनटं आपण ही सुरण शिजवून घेणार आहोत, कारण आपण 80% सुरण शिजवून घेतले होते म्हणून इथे मी 10 मिनटं झाकून लो आचेवर छान हे सुरण शिजवून घेतलेले आहे. पाहू शकता सुरण ही आपली छान मौसूद अशी शिजलेली आहे. ते इथे मी किंचित गरम मसाला वापरलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आपली ही सुरणाची चमचमीत अशी भाजी तयार आहे. तर ही सुरणाची भाजी भाकरी, चपाती तसेच नुसत्या भाताबरोबरही अतिशय अप्रतिम लागते आणि ही सुरणाची भाजी वनौषधी आहे. नक्की एकदा ही खाल्ली पाहिजे, जेणेकरून आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, तसेच चवीला अप्रतिम आहे. चिकन मटनलाही मागे सारणारी ही सुरणाची भाजी एकदा नक्की करून पहा. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.